माता रमाईंचा, माता रमाईंचा, माता.
आणण्याचा अनेक वर्षापासून प्रयत्न केला.
ही मी खूप बिझी आहे, पण त्यांनी काय केलं नाही, आम्ही तुमच्या घरी भेट देणार म्हणजे देणार.
ह्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मला सांगताना आनंद होत आहे की इथे जेवढीही मंडळी बसलेली आहे ते सर्व पक्षातील सर्व कार्यकर्ते आहेत. म्हणजे इथं कुठलाही गटतट नाही आहे. हे सगळेजण रमाईसाठी एकत्र आलेले आहेत आणि त्यांच्याबद्दल त्यांचे विचार काय आहेत, त्यांनी काय रमाईचं माझं नाटक ऐकल्यानंतर प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, हे नक्की तुम्ही सगळेजण पूर्ण व्हिडिओ बघा.
गणेश वाघमारे, साकळ. बापुराव वाघमारे, एकलायरा, तालुका अंबड.
सांगा नाव दादा, मोठ्याने सांगा जरा, नाव. बोल.
कांताराव वाघोळे, बोलेगाव. राजविक्रम खरात, कंडारी. नितीन गायकवाड, घनसावंगी. रोहिदास वाघमारे, रामगाव.
शहाजी डोळसे, गुंज बुद्रुक. विशाल पाळीकराव, चिंचोली.
नितीन पाळीकराव, चिंचोली. बाबासाहेब गायकवाड, जेवढे. सुनील मस्के, शिंदेवडगाव.
जय भीम. सगळ्याला जय भीम. क्रांतिकारी आले बदल सगळे.
सगळे गावं इथेच आहेत.
तालुक्यातल्या सगळे गाव. म्हणजे तुमच्या लक्षात येऊन गेलं ना काय आहे ते?
पहिल्यापासून भूमिका आहे. आणि ज्यावेळेस कुठे अन्याय होतो, आपण ज्या आधी मोर्चे केलेत, ह्याच रीतीने केलेत, पण आपण एकत्रित संघटित होत असताना की बाबा त्याचं त्यांनी त्याला मोठे पण भेटेल, मला भेटेल, हे पहिलं प्रथम मनातून करून टाका. ही माझी सगळ्याला हात जोडून विनंती असेल. कधी कधी काय झालं, त्यांनी मान घेतला, मान हा कोणालाच नाही. माझ्या पहिल्यापासून सांगणं आहे, आपण जिथं समाज माहीत नाही त्यांच्या माध्यमातून घराघरात रमाबाई काय होत्या, रमाबाई धाडसी होत्या ते सांगणार आहेत. ते घेतल्याच्या नंतर ज्या महिलाच्या बुद्धीत काही त्यांच्या बुद्धी सुधारण द्यायची, काही गुण चांगले येतील, हे आपल्यासाठी भाग्यवान लागेल. आपण होऊन आपल्या तालुक्यात आल्या, हे आपलं भाग्य समजावं लागेल. मी तर म्हणतो खरोखर आमचं भाग्य. यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी की बाबा शेतकऱ्याचा कार्यक्रम असं न म्हणता सगळ्यांनी आजपासूनच कामाला लागावं. जास्तीत जास्त कसं समाजाला सांगावं, नाही काही तर 200 रुपये तिकीट देऊन गरीब सगळ्या महिला आणावं, जास्तीत जास्त महिला आणावं, ही सगळ्यांना माझी विनंती असेल. कारण आपल्या तालुक्यात आतापर्यंत तुम्ही सगळ्यांनी कार्यक्रम घेतलेत, त्याचं नाव पुढेच गेलेलं आहे.
तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना वंदन. आज आपण मी रमाई या प्रवेशाच्या नियोजनासाठी या ठिकाणी आपण सगळेजण तालुक्यातून उपस्थित आहात. खरं तर की तिकीट घेऊन समाजापर्यंत जास्तीत जास्त म्हणजे आग्रह करू शकत नाहीत. उद्या हे उपसरपंच त्यांच्या गावचे देवगिरीचे, यांना जर आपण 10 तिकीट दिलं तर यांनाच ते 2000 रुपये भरणे, कारण समाज म्हणणार आहे आम्ही तुमच्या मागं, आम्हाला घेऊन चला. तर ज्यांनी असं जर सगळ्यांनी 10-10 20-20 तिकिटाचं जर नियोजन केलं आणि तुम्ही स्वतः गेल्याच्या नंतर जे प्रेरित होऊन काम केलं आणि यांच्याच विचारातून सामाजिक कार्याची प्रेरणा घेऊन आजपर्यंत तुमच्यासमोर उभे आहोत. वकील साहेब आहेत बळवंतजी गायकवाड. आणि माझं असं एक मत आहे की आपण हा कार्यक्रम सक्सेस करूया, परंतु आपल्या
त्यानंतर 18मध्ये आमच्या गावामध्ये जयंती ठेवायची होती आणि ताईंना त्या कार्यक्रमाच्या प्रोग्रामासाठी बोलायचं होतं. आमच्या काही गावच्या
त्या रमाई या नाटका देण्यात जे आयोजित झाले या नाटकासंदर्भात उपस्थित उबाळीताई.
तर ताईचा जो कार्यक्रम मी नेहमी पाहत असतो, तुमच्या सर्वांच्या अगोदर मी त्यांच्या सोबत आहे असं मी ठामपणे या ठिकाणी सांगतो. ताई, जो आपला कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला आम्ही निश्चितपणे प्रत्येक गावात तुम्ही म्हणता त्या दिवशी उद्यापासून जरी म्हणला तर आमच्या सर्कलमध्ये, इतर सर्कलमध्ये मी स्वतः तुमच्यासोबत राहून.
घनसावंगी तालुक्यामध्ये व्हावं हे प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी आलेले आहेत, सर्व पक्ष आहेत, सर्व संघटना. 100% सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळे या कार्यक्रमाला आपल्या परिवार जरी आणून आपण या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी आपण या ठिकाणी करू शकतो.
ते सांगत होते त्या बोलण्यातून त्यांनी फक्त देशाचा विचार नाही केला. बाबासाहेब जसं जगात जगाले, जगात बाबासाहेबाचं नाव आहे, तसं रमाई जगापर्यंत जगात गेलेली नाही आणि तुम्ही ती जगात नेऊन घालण्याचा जो प्रयत्न करत आहात, नक्कीच मला असं वाटतं तुमचा प्रयोग, आपला प्रयोग तर सक्सेस होणार आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये आपला मोठं आता इथं जेवढे जेवढे येते प्रमुख प्रमुख आहेत आणि याच्या हे.
हे मी खूप बिझी आहे, पण त्यांनी काय केलं नाही, आम्ही तुमच्या घरी विजिट देणार म्हणजे देणार. पण ठीक आहे, या बा, तुमची इच्छा झाली या. आल्याच्या नंतर ताईने मला सगळं सांगलंय. आपण कार्यक्रम घेत असताना ताई तुम्ही मला काही निरूप दिला होता कोणाचा, अचानक माझ्या घरी तुम्ही विजिट दिली होती, फक्त एक घंट्याने मला अगोदर माहिती दिलं होतं. तर मी ताईंना असं सांगलं, बाबा जर कार्यक्रम घेत असताना घनसावंगी तालुक्यातील सगळ्या पक्षाचे लोक एकगठ्ठी करा, एकगठीत करा, सगळ्याच्या कानावर घाला, सगळ्याच्या रूपाने कार्यक्रम होईल, एकट्याच्या हाताने कार्यक्रम हो. बावळे सर, हॅपी बर्थडे गाणं म्हणतो 2 मिनिटं. म्हणा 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 ना, हॅपी बर्थडे ताई म्हणा. बावळे सर.
आज घनसावंगी तालुक्यामध्ये बहिरगाव बोलेगाव फाटात इथे कोमल मंगल कार्यालयामध्ये जी मीटिंग आयोजित करण्यात आली होती त्या मीटिंगला उदंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. सर्व पक्षातील सर्व कार्यकर्ते या मीटिंगला उपस्थित होते. मी रमाई हे एकपात्री नाटक 7 सप्टेंबर रोजी घनसावंगी तालुक्यामध्ये दाखवण्यात येणार आहे. तर त्या मीटिंगलाच एवढा छान रिस्पॉन्स मिळालेला आहे, तर मला विश्वास आहे की या नाटकाला सुद्धा अप्रतिम असा उदंड प्रतिसाद मिळणार आहे. तर उपस्थित सर्व मी कार्यकर्त्यांचे, बौद्ध उपासक उपासिका यांचे मी मनापासून आभार मानते की आपण सगळ्यांनी मी जे काम करत आहे त्या कामाला, त्या कार्याला मला सपोर्ट करत आहात. ही माझ्यासाठी खूप मोठी कौतुकाची थाप आहे आणि माझा समाज आणि माझ्या समाजाचं प्रचंड प्रेम आणि कौतुकाची थाप मला मिळत आहे आणि खऱ्या अर्थानं ही एक चळवळ आहे. आपण सगळे मतभेद विसरून सर्व पक्षातील कार्यकर्ते रमाई या नाटकासाठी एकत्र येत आहेत आणि खऱ्या अर्थानं हे रमाईचे लेकरं हे कार्य पुढे घेऊन जात आहेत. मी फक्त एक निमित्त आहे, पण ह्या निमित्ताने आपण सगळेजण एकत्र आलात तर हीच माझ्या समाजाची सगळ्यात मोठी ताकद आहे. तर मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते आणि जास्तीत जास्त संख्येने आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून मी रमाई हे भारतातलं सगळ्यात पहिलं एकपात्री नाटक आहे आणि या नाटकाला आपण उदंड प्रतिसाद द्याल. जसं आज घनसावंगी तालुक्यामध्ये हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एवढी मोठी ताकद माझ्यासोबत आहे, तसंच महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यातील शहरातील लोकांनी पुढे यायला पाहिजे आणि रमाई घराघरात पोहोचवण्यासाठी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे अशी मी एक अपेक्षा व्यक्त करते आणि सुरुवात इथून झालेली आहे. मनापासून सगळ्यांचे मी धन्यवाद व्यक्त करते आणि थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.
सुरुवात झाली बाकी काय नाही.
सांगताना खूप आनंद होत आहे की सगळ्यांनी VIP ticket इथं घेतलेले आहेत. मीटिंगलाच आले नाहीत तर सगळ्यांनी सुरुवात पण केलेली आहे. तर सगळ्यात पहिलं तिकीट घेतलेलं आहे श्रीरंग भाऊ वाघमारे. त्यानंतर माननीय बन्सी शेळके सर यांनी दुसरं तिकीट घेतलेलं आहे. विजयानंद येडे सर यांनी 2 तिकीट घेतलेले आहेत. त्यानंतर विलास जाधव सर यांनी सुद्धा VIP passes घेतलेले आहेत. शिवाजी कांबळे सर यांनी सुद्धा VIP pass घेतलेली आहे. मधुकर खरात यांनी सुद्धा VIP pass घेतलेली आहे. बापूराव वाघमारे सर यांनी सुद्धा VIPची पास घेतलेली आहे आणि श्रीमंत साळवे सर यांनी सुद्धा VIP pass घेतलेली आहे. तर मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते की तुम्ही या कामाची खऱ्या अर्थानं सुरुवात केलेली आहे आणि धन्यवाद. मी मनापासून सगळ्यांचे आभार व्यक्त करते. Thank you so much.
खावं लागत नाही आता इथं मुक्कामाला यायचं.
आता बघू जसं नियोजन होईल तसं फळं गिळं दूध बीध काय ते घेतो.
साहेब, ते मुक्कामाला सांगा, म्हणजे कसं नाही, हा तसं जेवण नियोजन करायला.
नियोजन करायला पाहिजे. नाही नाही, जेवण करावं लागत.